हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी आले पंढरपूरला आणि डोहाळे जेवण आहे स्वातीचं, तर मी तयार होते आणि आम्ही सगळे तयार झालो.
डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमासाठी सकाळी लवकर आलो आहे आम्ही, मी आणि सासूबाई दोघी. तर पंढरपूरला पंढरपूरपासून पाच किलोमीटर अंतरावरती मावस सासूबाई, तर त्यांच्या घरी. तर या आहेत त्या आणि त्यांच्या सुनबाईचं डोहाळे जेवण आहे. तर आम्ही सकाळी लवकर आलो होतो, निघलो होतो तिथून.
तर विजा मावशी, निकिता, तिकडे सुना मावशी आहेत. <laughs> या सुना मावशी अलीकडे. आम्ही आलोय स्वातीच्या डोहाळे जेवणाला सगळेजण. चला चला, आता कार्यक्रम चालू होणार आहे.
आम्ही चाललो आहे आता गच्चीवरती. तर गच्चीवरतीच कार्यक्रम आहे डोहाळे जेवणाची ओटी ओटी भरण्याचा. तर चला आता आम्ही आलो आहे आता वरती आणि असं चांदण्याच्या प्रकाशामध्ये आणि आबाळाखाली अशी ओटी भरायचं चालू आहे. सर्व पदार्थ ही स्वातीच्या आईने आणले होते तिकडून आणि इकडं ताटही तयार केले. आईच आणते मुलीसाठी असे पदार्थ. तर आता चालू होतोय कार्यक्रम. फुलांची ज्वेलरी आणली होती, तर त्या घालते अलकाताई स्वातीला. तर सुंदर अशी स्वाती तयार झाली आणि इकडं हे पदार्थ आणलेले स्वातीच्या आईने. तर सर्व प्रकारचे पदार्थ असतात, मिठाई, फळं. तर आता सगळेजण स्वातीला आणि उमेश भाऊजीला दोघांना औक्षण करतील, स्वातीची ओटीही भरतील.
आपके उस साइड. नाही, त्यांना अंगठी घालायची म्हणून म्हणलं तशी घालू नका, औक्षण करून घाला म्हणून थांबवलंय. अहो त्या करणार, पण ह्यांनाच अंगठी घालायची पहिल्यांदा जावायला. हा, औक्षण करा आता लेकीचं. हा हा तसं. हा हा फोटो कसे काढायचे? इकडनं येते, आईच्या इकडनं येते. बघा, सासूनी जावायला गोड केला आपला आधी.
त्याच्या गावातली एक आत्या आहे, तेवढी एकच आत्या आवडती. दुसऱ्या आत्या आल्या तर त्यांच्याकडे जायचं नाही.
ते अजून हे करायचंय ना,
तिच्या आईला पण ते मोबाईल दे ना मग.
शिदुरी वलडायची असते का?
हा हा तसंच केलं. हा तसंच केलं. हा ये तिकडून आता बसते. एक दोन तीन चार एक पाहिजे
ते आहे त्या की ते आजी.
मारते देवळाजवळ उदबत्तीचा वास, गणेश पाटलांचं नाव घेते, भरवते पेड्याचा घास.
हा, दोघांनी ठरवा, ठरवा आधी कुठलं उघडायचं. तुमचं कुठलं आहे सांगा की उमेश भाऊजी. दोघ जण ठेवा एका हात, दोघांनी दोघांनी मिळून एका हात ठेवायचा. स्वातीला काढू द्या. पेढा पेढा आहे पेढा.
पेढा निघलाय बघा, अजून एक दोनदा करा.
आता फिरवा ताट फिर.
फिरवा ते कसं केलेलं.
पेढा
पानं एक एक निघाल.
मगच आम्ही म्हंटल होतं. हा
माझ्या बायका
पेढाच आहे.
पटपट वर बघा वर.
बोला आधी.
सर्व महिलांची इथं बसले पंगत. सगळ्या महिलांना जेवायला वाढले इथं. आम्ही काय लगेच बसलो नाही, आम्ही नंतर सगळे सगळ्यात शेवटी बसणार. तर चालू इथं जेवणाची पंगत. नंतर खाली आल्यानंतर स्वातीने आणि उमेश भाऊजींनी दोघांनी फोटो काढले वेगळ्या वेगळ्या पोजमध्ये. तर धनुष्यबाण घेऊन नंतर असं वेगळ्या वेगळ्या पोजमध्ये फोटो काढले. नंतर सर्वांसोबत पण त्यांनी फोटो काढले. ह्या आहेत विजया मावशी आणि ह्या आहेत अलकाताई. नंतर शेवटी न बहिणी बहिणींचा, तर उमेश भाऊजींच्या मावशी, आणि असा त्यांनी ग्रुप फोटो पण काढला. नंतर दिले जेवायला उमेश भाऊजीला आणि स्वातीला. तर त्यांचं जेवणाची ताट असं आहे आणि बसलेत दोघंजण जेवायला. नंतर आम्ही पण बसलो जेवायला. आम्ही जेवताना परीला सांगितलं होतं व्हिडिओ काढायला, तिने फोटोच काढले, व्हिडिओ काय काढलेच नाही आणि मी पण नंतर चेक काय केले नाही. असा होता उमेश भाऊजी आणि स्वातीच्या ढोहाळ जेवणाचा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून.